पहलगाम येथे आतंकवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ बजरंग दल आक्रमक. पहलगाम येथे हिंदूंवर आतंकवाद्यांकडून झालेल्या क्रूर हल्ल्याच्या निषेधार्थ रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता घारगाव बसस्थानक परिसरात पठारभाग बजरंग दलासह विविध संघटना व नागरिकांच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. घारगाव बसस्थानक परिसरात निषेध मोर्चा पार पाडला. प्रथमतः भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित पद पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. नंतर घारगाव स्टँडवरून ते पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढून घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विकास पुजारी यांना निवेदन देण्यात आले. तर यावेळेस घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विकास पुजारी यांनी जिहादी प्रवृत्तीचे हिंदुस्थानात राहून पाकिस्तानचे गोडवे गाणारे जे आतंकवादी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिले. कानोसा न्यूज, घारगाव.
मध्ये जन्मलाय. जर तुम्हाला त्या पाकिस्तानचा एवढा पुळका आला असेल तर तुम्ही तुमची तिकडे पाकिस्तानात घातली तरी चालेल. आता परवा आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये संग साकूरमध्ये चिंचपूर नावाचे एक गाव आहे, त्या पाकिस्तानी जिहादींनी पाकिस्तानचं समर्थन करण्यासाठी एक संदेश इंस्टाग्रामवर व्हायरल केला होता. त्याच्यात त्यांनी असं म्हटल्यानंतर ते मी चेक केलं इंस्टाग्रामवर, त्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांना तिथे साकूरचं सांगितलं होतं, तर ते त्या जिहादीची भेट घ्यायला गेले, तर तो हरामखोर पाकिस्तानचा पिलावळी तो भाडखाऊ ते तो त्यांना म्हणाला जे हिंदूंवर जो हल्ला वगैरे झालाय तो योग्य झालेला आहे, की आपले हिंदू असेच मारायला पाहिजेत. तो भाडकाऊ त्या ठिकाणी तिथं बोलला. त्यानंतर पोलीस गाडी वगैरे तिथे त्या ठिकाणी पाठवली आणि त्या जिहादीला पोलीस गाडी ते घारगाव पोलीस स्टेशनला घेऊन गेली. तर एवढ्या वर्ष न थांबता त्या जिहादीवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तर ह्या आपल्या आसपास राहणाऱ्या ह्या पिलावळी आहेत ज्या आपल्यामध्ये राहतात, आपल्या इथे भारतामध्ये आपलं खातात आणि त्या पाकिस्तानचं गुणगान गातात. त्या भाडकाऊ जिहादीने एकच सांगायचंय, जर तुम्हाला इतक्या पाकिस्तानचा पुळका असेल तर तुम्ही इथं भारतामध्ये न थांबता तिकडे पाकिस्तानामध्ये जाऊन राहा. बोलण्यासारखं भरपूर आहे इथे, पण आता या ठिकाणी ऊन झालेलं आहे, आपल्याला पुढे पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला जायचं आहे. तर एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबतो आणि अजून कोणाला बोलायचं असेल तर या ठिकाणी माईक सोबत संपर्क साधा. संदीप दादा या पुढे या.
यानंतर.
महाराष्ट्रामध्ये एक प्रकरण झालं, लव जिहादचं प्रकरण झालं. आपण त्याच्यातूनच धडा घ्यायला लागला होता, पण ते असं म्हणतात ना, आपण एकदम विसराळू लोक आहेत. सहा सात महिन्यापूर्वी जे आपल्याकडे प्रकरण झालं ते प्रकरण विसरलो, त्यानंतर आता हे प्रकरण झालंय. ह्या प्रकरणात पण आपण इथं निषेध मोर्चाला हजर राहायचं होतं, तरी आपण दुर्दैवाची गोष्ट आहे, आपल्याला दहा वेळा सांगून पण आपण येता येत नाही. आपल्याला आपल्याकडं एक सुभाषित आहे, आपण म्हणतो हिंदव सोदरा सर्वे न हिंदू पतितो भवेत, मम दीक्षा हिंदू रक्षा मम मंत्र समानता. प्रत्येक हिंदूची रक्षा करणं ही आपली जबाबदारी. आपली स्वतःची रक्षा, आपल्या फॅमिलीची रक्षा, आपल्या मुलाची, बाळांची, आईची, बहिणीची, वडिलांची, या सगळ्यांची रक्षा करता करता आपल्याला आपल्या हिंदू समाजाची, आपल्या देशाची, आपल्या भारत मातेची, या सगळ्याची सेवा आणि या सगळ्याची रक्षा करणं ही आपली जबाबदारी, आपलं परम कर्तव्य आहे. हे परम कर्तव्य लक्षात घेऊन या ठिकाणी जे काही सगळे जमलेले आहेत ह्या सगळ्यांना त्याचं गांभीर्य आहे, पण आपण जे जमलेलो नाही त्यांना याचा अर्थ असा होतो का तुम्हाला याचं गांभीर्य नाही. आजचा हा मोर्चा आपण फक्त विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज यांच्या पुरता मर्यादित नाही, कारण हा मोर्चा संपूर्ण दुसऱ्या देशाने आपल्या देशावर केलेला आघात आहे, त्यातल्या त्यात हिंदू म्हणून केलेला आघात आहे. बाकीच्या देशांमधलं आपण जर उदाहरण बघितलं तर बाकीच्या देशांमध्ये जो अल्पसंख्याक समाज आहे त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत असतात. आपल्या देशाचं दुर्दैव असं आहे का इथं ऐंशी टक्के ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आपला हिंदू समाज आहे, तरी पण हिंदूच मार खातोय. तो का खातोय? तर आपण आपली जात, आपण मी मराठा आहे, मी कोळी आहे, मी माळी आहे, मी चांभार आहे, मी आमका आहे, मी फलाना आहे, मी टिमका आहे, याच्यात विभागलं गेलंय. पण आपण असं कधीच म्हणत नाही की आम्ही सगळे हिंदूच आहे. ठीक आहे, प्रत्येक
मृत्यू जवळ निश्चित आलेला आहे. जे मोदी पंतप्रधान आपल्याला इंदिराजीनंतर खमके पंतप्रधान भेटले, त्याचा आम्हाला गर्व आहे, घमेंड आहे आणि अभिमान आहे. आज जे बजरंग दल वगैरे हिंदू संघटना आहेत, आता जे मगाशी उदाहरण दिलं सहा सात महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेचं, आज तुम्ही काय घटना घडवत राहाल त्यावेळेला चार टाळके जमणार का? तुमच्या ती धमक पाहिजे. नुसतं भारत माता की जय आपण म्हणतो, कीर्तन झाली, आरती झाली की भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इतर धर्मीय त्यांच्या कोणत्याही धार्मिक उत्सव झाल्यावर बोलतात का भारत माता की जय म्हणून? एवढं ठणकावून आपण त्यांना सुनावलं पाहिजे. भारताचा ठेका आपणच घेतलाय ना? होय, आम्हीच घेतलाय. हा हिंदुस्थानच व्हायला पाहिजे. आता सर्व धर्म समभाव वगैरे मी मान्य करत नाही.
किती झालं तरी आम्हीच शिवाजी महाराज की जय म्हणायचं, भारत माता की जय आम्हीच म्हणायचं, आणि तुम्ही नुसती बोटी बोटी खायचे. हे काय आम्हाला शिकवतं काय? आम्हाला तुमच्यासारखं जगता येतं, तलवारी आम्हालाही परसता येतात. कोणी हिंदू हा एवढा शेळपट नाहीये. आता संग्राम महाराज थोपटेंनी कुठे सांगितलं की नागा साधू कुंभमेळ्यातलं सोडलं तरी पाकिस्तानची हालत खराब होईल. मी म्हणतो नागा साधू कशाला, आपले जनरल मेजर जनरल माझे मित्र होते, पुण्यामध्ये रिटायर झालेले आहेत, ते एकदाच बोलले हिंदुस्थानने लघवी केली तरी पाकिस्तान वाहून जाईल. आणि ही सत्य परिस्थिती आहे. आपली जर धरणावरती खोलली, या सिंधू वगैरे पाकिस्तानात जाणाऱ्या नद्या ती धरणांचे बॅरिकेड जरी वरती केलं तर हे पाणी सोडलं तरी अर्ध पाकिस्तान वाहून जाऊ शकतं, एवढी ताकद आपल्यात आहे. घाबरायचं काही कारण नाही. फक्त एकच आहे, परत हिंदूंवरचा हल्ला सहन होता कामा नये, तरच तुम्ही हिंदू म्हणून जगायचे, जगायच्या लायकीचे आहात, नाही तर मग तुम्ही सरळ धर्म बदली करा. आम्ही तरी समजे दुश्मन समोरचा परवडला पण बगल बच्चे दोस्त नको आम्हाला. एवढंच बोलतो, थांबतो, जास्त नको, ऊन झालंय, वातावरण तापायला नको. जय हिंद.
त्यावेळेस हिंदू धर्म संपला नाही. दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं त्यावेळेस हिंदू धर्म संपला नाही. आणि त्यावेळेस ते किती होते? बोटावर मोजणे इतके होते. परंतु आता बघा ना, आता हिंदू किती राहिलेत? अरे प्रत्येकाने फक्त एकाने एकच अपत्य हिंदू धर्माने जन्माला द्यायचं. आणि मग अशा प्रकारे मराठी शाळेचा पट बघा तुम्ही. मराठी शाळेमध्ये या ठिकाणी पहिलीला आम्ही पोरं दाखल करतो आणि मोठमोठ्या गावांमध्ये फक्त पहिली दुसरीला एक ते दोन मुलं दाखल होतात. अशा प्रकारे प्रत्येक घरामध्ये एक आणि दोनच जन्माला घालायचे. आणि मग यांना आवरायचं कोण या पिलावळीला? या पिलावळीला जर आवरायचं असेल तर खऱ्या अर्थानं आपल्या तरुणांच्या मनगटामधलं रक्त तापलं पाहिजे. नाहीतर एक दिवस तुम्हाला यांना फक्त आपल्या जमिनी पाहिजेत, आपल्या जमिनी पाहिजेत आणि आपल्या हिंदू धर्मांच्या या ठिकाणी मुले आणि महिला पाहिजेत. काश्मीरी पंडितांची काय अवस्था झाली? काश्मीरी पंडितांची काय अवस्था झाली? या ठिकाणी सांगण्यात आलं मशिदीवरून, या ठिकाणी तुम्ही सर्व कर्ते पुरुष या ठिकाणी निघून जा, मुलं निघून जा, फक्त महिला आणि मुली या ठिकाणी थांबा. मग अशा ठिकाणी कुठं कुठं पळायचंय? भारतातून पळायचंय. आणि आता भारत या ठिकाणी काश्मीरमधून पळायचंय, काश्मीरमधून संपलं. आता पश्चिम बंगालची तीच अवस्था, केरळची तीच अवस्था. तुम्हाला केरला स्टोरी खोटी वाटते, तुम्हाला तर काश्मीर फाईल खोटी वाटते, तुम्हाला धर्मवीर संभाजीराजा खोटा वाटतो, तुम्हाला खरं कधी काय वाटणार आहे? ज्यावेळेस आपल्याजवळ वेळ येईल आणि आपल्या आया बहिणी आपल्या घरातून ज्यावेळेस उचलल्या जातील आणि आपल्याला मारलं जाईल त्याच वेळेस खऱ्या अर्थानं तुमचं डोळे उघडत, परंतु त्यावेळेस वेळ सगळी निघून गेलेली असेल. या ठिकाणी तुम्ही बघा ना, त्या ठिकाणी तो बेन बेनझीर अली भुट्टो त्यांचा तो मुलगा तो बिलावल पिलावळ काय म्हणतोय, सिंधू सिंधू या ठिकाणी धरण बंद केलं त्या ठिकाणी रक्ताचे पाट वाहतील. अरे रक्ताचे पाट वाहतील ते एवढे बोलतात तर आपण का बोलत नाही? आपण का गाढवाचं दूध पेलंय का आपण? का बरं आपण बोलू शकत नाही? का आपलं रक्त तापत नाही? खऱ्या अर्थानं आपण जर रक्त तापलं, आपण जर बोललो तरच हा हिंदू धर्म अतिशय सुसंस्कृत भाषेने नटलेला, अतिशय डोंगर दऱ्यानं पवित्र असलेला हा माझा भारत देश या ठिकाणी एक दिवस संपल्याशिवाय राहणार नाही. जगाच्या पाठीवर सत्तावन्न देश आहे त्यांचे, जगाच्या पाठीवर सत्तावन्न देश आहे, पण इस्रायलला एक जण या ठिकाणी अपोज गेला नाही, गाझासाठी एक जण या ठिकाणी सपोर्ट केला नाही. आणि मग तुम्ही भारतामध्ये काश्मीर या ठिकाणी जर आपण पाकिस्तानवर हल्ला केला तर या ठिकाणी पाकिस्तानच्या मदतीला कोण येणार? कोणी येणार नाही. अजिबात घाबरायचे कारण नाही. असू द्या सत्तावन्न असू द्या, एकशे सत्तावन्न असू द्या, अरे तुम्ही अशा प्रकारे हिंदूंचं राज्य आहे, या ठिकाणी हिंदूंचे जे राज्य करते या ठिकाणी शासन करते असतात त्यांच्या पाठीमागे राहा. तुम्ही त्यांच्याच विरोधात या ठिकाणी बोलता, आपलेच आपले पाय खेचायचं बघता. अशा प्रकारे आपली जर या ठिकाणी खेकड्याची वृत्ती जर सोडली नाही तर आपला एक दिवस अशा प्रकारे खूप आपल्यासाठी वाईट दिवस येणार आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे. उन्हाचा या ठिकाणी तडाखा वाढलेला, आपल्याला अजून त्या ठिकाणी जायचंय. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या देशाचं वैभव खऱ्या अर्थानं आपण त्याला आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या काश्मीर राज्यामध्ये पहलगाम या ठिकाणी पाच सहा दिवसापूर्वी जो काही अतिरेकी अतिरेकी हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातील आणि विशेष करून आपल्या हिंदू धर्माचे जे अठ्ठावीस जण शहीद झाले, मृत्युमुखी पडले, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी आपल्या पठार भागाच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी निषेधाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की आपण पाहतोय की या पठार भागाची जर लोकसंख्या पाहिली तर जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्या आहे. राजकीय कार्यक्रम असले की भरपूर अशी गर्दी होते, परंतु या बजरंग दलाच्या माध्यमातून आपल्या हिंदू धर्माचे स्वयंसेवक काल परवापासून अतिशय चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी जनजागृती करत असताना त्या पद्धतीने या ठिकाणी आपला हिंदू धर्म खऱ्या अर्थानं झोपला आहे. आज त्या पद्धतीने पाहिलं या या घटनेचं जर आपण गांभीर्यता पाहिली तर खूप असा समाज या ठिकाणी गोळा व्हायला पाहिजे होता, जमायला पाहिजे होता, परंतु त्या पद्धतीनं जमा झाला नाही. परंतु हे करत असताना आपण मागच्याही याच्यामध्ये एक हल्ला झाला, त्यावेळी सुद्धा पन्नास साठ या ठिकाणी आपले जवान शहीद झाले आणि याचा निषेध म्हणून त्यावेळेस आपण खूप केला, आपण बोलतो परंतु कृतीत आणत नाही. आपलं मी या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की आपल्या जगामध्ये अनेक धर्म आहेत, सर्वात श्रेष्ठ आपला हिंदू धर्म आहे, परंतु त्याचं पालन आपण करत नाही. फक्त आपण असे काही कार्यक्रम असले की हे करतो आपणच आपल्या धर्मामध्ये खऱ्या अर्थानं आपण आपली विश्वासार्हता निर्माण केली पाहिजे. आपला धर्म खऱ्या अर्थानं आपल्या धर्माचा जो पाया आहे पुन्हा एकदा भक्कम केला पाहिजे. आपल्या धर्माला जे अपेक्षित आहे त्या पद्धतीने वागलं पाहिजे. इतर धर्मांपेक्षा आपण वेगळं वागत असताना आपल्या धर्मातील आपल्या माता भगिनींची खऱ्या अर्थानं आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आपले साधू संत असतील किंवा संप्रदायातली जी काही महंत मंडळी आहे ते सांगतात की आपल्या जी समोरची जी महिला आहे तिला आपण आईप्रमाणे, बहिणीप्रमाणे, मुलीप्रमाणे वागवलं पाहिजे. आपण ते वागतो वागवतोय का? आपण त्या पद्धतीने आपल्या गावातील जे आपल्या जे बंधू आहेत किंवा जे भावकी आहे त्यांच्याबरोबर आपण त्या पद्धतीने वागतो आहे का? कारण आपण इतर समाजात जर पाहिलं तर अतिशय त्यांच्याकडं एक संघपणा आहे, त्यांच्याकडं सगळं म्हणजे जरी घरात काय असलं तर बाहेर येत नाही. आपला इतका गाव मोठा असतो की धर्माच्या बाबतीत असन, कोणत्याही धार्मिक कार्यक्रमाच्या बाबतीत असन, हे असे सगळे कार्यक्रम या ठिकाणी चांगले झाले पाहिजे. या याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण आपला धर्म जागृत करून एक संघ होऊन खऱ्या अर्थानं मग भविष्यामध्ये आपण या या प्रवृत्तीच्या विरुद्ध या ठिकाणी आपण उभं राहू शकतो. एवढंच या ठिकाणी या निमित्ताने मी सांगतो.
पहलगाममध्ये जे सव्वीस भारतीयांवर पाकिस्ताननी जो छुप्या पद्धतीनं पाठीवर वार करून ज्या आपल्या सव्वीस जणांची निर्घृण हत्या केली हत्या केली परंतु जर तुम्ही धर्म आणि जात विचारून हत्या केली म्हणजे तुमचा कमीपणा तुम्ही दाखवलेलाच आहे. आता याचा दोष आमचा भारतीयांचा आहे. आम्ही जाती जातीत वाटलेलो आहे. कोण राजकारणी मताचे राजकारण करतील, स्वतःच्या मतपेट्या भरण्यासाठी देशाचं वाटोळ झालं तरी चालेल पण माझी पोळी भाजली पाहिजे असे विचार या राजकारण्यांचे आपल्या भारतीयांमध्ये खूप वाढत चाललेले आहेत. ते आता आपण वक्फ बोर्डाच्या बिलाच्या बाबतीमध्ये पाहिलंच असेल, किती समर्थन खासदारांनी केलं आणि किती विरोध खासदारांनी केला याची जर संख्या पाहिली तर खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे ही आपल्या भारतीयांची. परंतु आज काल याला हे झाले चौकशीच्या अहवालामध्ये आलं की महाराष्ट्रामध्ये पाच हजार पाकिस्तानी आज इथे पोट भरण्यासाठी आलेले आहेत. अहो आपण सरकार आहे, ते सगळ्या गोष्टी आहेत, माणूस स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून चांगले चांगल्या विचाराचे माणसांना निवडून देण्याचा प्रयत्न करतो आपण, पण ते पण सुद्धा राजकारणी अहो पाच हजार म्हणजे काय किरकोळ गोष्ट आहे का? आज ते पाच हजाराचे उद्या पन्नास हजार झाले, तुम्ही पन्नासही कोटी असले तरी ते तुमच्या बोकंडी बसणारच आहे. म्हणून भावानो हात जोडून विनंती आहे, आपल्या घरापर्यंत याची वाट बघू नका. ज्यावेळेस आपल्या घरापर्यंत येईल त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल, तुमच्या हातात काही शिल्लक राहिलेलं नसणार आहे. म्हणून आपण कोणत्याही कुठल्या धर्माचा तिरस्कार करत नाही. हा हिंदू समाज असा सनातनी समाज आहे का जो प्रत्येक जातीची, प्रत्येक धर्माची मनापासून काळजी करतो. तो देवावर तेवढी श्रद्धा विश्वास ठेवतो, तसेच माणसांवर पण ठेवतो. परंतु माणसांचे स्वभाव अलीकडे या काळामध्ये कुठल्या प्रकारचं हे राहिलेलं नाही. म्हणून हात जोडून विनंती करतो, हिंदू भावांनो बहिणींनो, एकत्र या. देशाच्या संरक्षणासाठी, आपल्या पुढील भावी पिढींसाठी, आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन या अशा गोष्टी घटना घडणार नाहीत म्हणून एकत्र येऊन या गोष्टीचं समर्थन न करता कठीण विरोध विरोध करा आणि त्यांना त्यांची जागा आपल्याला कशी दाखवता येईल याचा सर्वांनी विचार करा. आपण या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न करणारच आहोत, परंतु अशी आपल्या मनात जी आपली भावना आहे की आपलं पूर्वीपासून जे आलेलं सनातन धर्म जे आहे तो सर्वांचा आहे, असा काही त्याच्यात धर्मविर्म काही हे नाही, परंतु भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती ज्याप्रमाणे पूर्वजपासून चालत आली आहे त्याप्रमाणे आपण सर्वजण एकत्र येऊन ही संस्कृती टिकली पाहिजे, हा धर्म टिकला पाहिजे, या समाजाचं संरक्षण झालं पाहिजे, असा एवढे असं हे करतो. आणि ज्या पहलगाम हल्ल्यामध्ये सव्वीस जण मृत्युमुखी पडले त्यांना आपल्या घारगाव संगमनेर तालुका घारगाव पठार घारगाव ग्रामस्थ व पठार भागाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होत नाही तोपर्यंत असं होतच राहणार. आणि ते होऊ नये म्हणून मी माझ्या बंगी भगिनी ज्या आहेत, ज्या घरात असतील किंवा आता कुठेतरी असतील, त्या ऐकत असतील किंवा माध्यमातून आता त्यांच्यापर्यंत आपलं हे आवाज पोहोचणार आहे. जोपर्यंत आपण सगळे एक होत नाही ना तोपर्यंत हे हल्ले थांबणार नाहीयेत. बंधूंनो लक्षात घ्या, परवा जेव्हा पुण्याच्या त्या मुलीचं तुम्ही बघितलं असेल, त्या जगदाळी मुलीने आपल्या बापाला, आपल्या काकाला स्वतःहून समोर जाताना बघितलं असेल, काय वाटलं असेल हो तिला? आपण पण मुलाबाळांवाले आहोत ना. अरे तिथपर्यंत पोहोचलंय ते आपल्यापर्यंत कधी पोहोचणार नाही असं समजू नका. आपण जोपर्यंत एकत्र होत नाही ना तोपर्यंत आपल्याला भीतीच आहे. प्रत्येकाला वाटतं की नको समोर जायला, आपल्यावर वेळ येईल. अरे दहा लोकांवर वेळ येईल, बाकीचे तर सुखी होतील ना, येऊ दे ना वेळ. आणि जोपर्यंत वेळ येत नाही ना स्वतःच्या घरापर्यंत, तोपर्यंत जर तुम्ही झोपलात ना तर झोपेतच तुमचं काय होईल ते तुम्हाला आता मला पुढचं सांगायचं नाहीये. परवाच्या दिवशी जो हल्ला झाला ना, त्यातल्या त्या धर्म त्या हिंदू धर्मीयाला विचारलं गेलं की हे तुम्हाला कसं वाटलं, काय म्हटलं असेल तो की मला दुःख वाटलं हो, असं व्हायला नको होतं, हिंदीतून बोलला तो, पण माझ्या धर्माच्या ग्रंथामध्ये लिहिलंय की असं व्हायलाच पाहिजे आणि त्याचप्रमाणे झालेलं आहे. अरे तो एकटा होता, समोर कितीतरी आपले हिंदू होते, तरी तो बोलत होता.
आणि आपण आपण फक्त व्हॉट्सअप बघतो, यूट्यूब बघतो आणि एकत्र यायचं नाव घेत नाही. अरे काय होणार आहे? आज मी आले, काय करणार आहे? या कोणाला काय करायचं आहे? हिंदू म्हणून जगतोय आणि हिंदू म्हणून जगणार अशी जेव्हा आपण शपथ घेऊ ना तेव्हाच आपल्यावरचे हल्ले थांबणार आहेत. परवा कुणाचं कुंकू पुसलंय, कुणाच्या मुलाबाळांसमोर बापाचा जीव गेलाय, तरी आपण झोपलेले आहोत का अजून? प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये आता ह्या संघटना उभ्या राहिल्यात. खरोखर मला आनंद वाटतोय. माझं वय आज सहासष्ट आहे आणि मला या अगोदर अशा ज्या संस्था आहेत या अशा कधी पाहायला भेटल्या नाहीत, पण आता मला आनंद वाटला की आपण सगळेजण अशा काहीतरी एक वेगळ्या वेगळ्या संस्था काढतोय आणि प्रत्येकाने आपापल्या गावात. आता मी महिला म्हणून सांगते की मी प्रत्येकाच्या घरात जाणार आहे. मी कुरकुटवाडीची आहे आणि मी परवा रामाला रामालाच म्हटलं की रामा, आपण जोपर्यंत घराघरामध्ये जात नाही ना तोपर्यंत लोक जागे होत नाही. का नाही व्हायचं जाग? आपलं काही कर्तव्य नाही आहे का? देशाबद्दल आपलं काही प्रेम नाही आहे का? आपण हिंदू म्हणून जगतोय, मग हिंदू म्हणून पुढे यायला काय हरकत आहे? मी या ठिकाणी एकच सांगेन की ते ज्यांनी आपल्यावर हल्ला केलाय त्यांना जोपर्यंत त्यांचे हलाल म्हणतात ना त्यांच्यामध्ये, त्या हलाल होतोपर्यंत ज्यांनी हल्ला केला ना त्यांचे हलाल झाले पाहिजेत, असंच प्रभूचरणी प्रार्थना करते. आणि आपण सगळ्यांनी हा एक आम्हाला म्हणजे आमचे सारखे काय फक्त घरामध्येच बसणार आणि बडबड करणार आणि काय एकत्र येण्याचा काही एक म्हणजे सोर्स नव्हता, तो सोर्स आपण आम्हाला मिळवून दिलात. यापुढे हिंदू म्हणून जगणार आणि हिंदू म्हणून माझा स्टेटस बघा, घाबरत नाहीये मी. एकोणीसशे त्र्याण्णव साली जेव्हा भटवाडीमध्ये, मी भटवाडीत राहत होते आणि भटवाडीमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव ला जेव्हा श्रीराम मस्जिद तोडायचं लोक गेली होती ना, तेव्हा मी आणि माझी एक मैत्रीण होती, आम्ही सगळी मुसलमानांची दुकानं तोडली होती. आणि काल सुद्धा मी रामाला म्हटलं कुठे घुसायचं तिथे सांग, तिथे मी घुसणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना मी माझं एक आश्वासन देते, माझं एक आश्वासन देते का तुम्ही म्हणाल तिथे ही शकुंतला कुरकुटे उभी असणार आहे, तुम्ही म्हणाल तिथे मी घुसणार आहे, एवढं या ठिकाणी मी सांगते. आणि हुता जे आपले बळी गेलेले लोक आहेत, हुतात्मे झाले, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आठ दहा दिवसापूर्वी पहलगाममध्ये जो काय या ठिकाणी हिंदू धर्मियांवर हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आपण सर्वजण या ठिकाणी निषेध म्हणून जमलेलो आहोत.
कोणतं शेळके?
खऱ्या अर्थानं अगदी आपण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून पाहतोय, पाकिस्तान आपल्या भारतावर, काश्मीरवर, खऱ्या अर्थानं भारतीय जवानांवर आणि हिंदू धर्मियांवर छोटे मोठे हल्ले या ठिकाणी नेहमीच या ठिकाणी होताना पाहतोय. परंतु आपला भारत देश आणि आपला जो काही हिंदू समाज आहे हा एक विचार विचारानं पुढे जाणारा समाज आहे. आपण या ठिकाणी मानतो की छोटी घटना घडलेली आहे, जाऊ द्या, काय हरकत नाही, परंतु हे सगळं होत असताना आता डोक्यावरून पाणी या ठिकाणी जायला लागलेलं आहे. आपण त्यांचा विचार करत बसलेलो आहे आणि ते जे काय अतिरेकी आहेत ते खऱ्या अर्थानं एक वेगळ्याच विचाराची माणसं आहेत आणि त्यांचा विचार जर पाहिला तर ते खऱ्या अर्थानं भारताला संपवण्याच्या विचारात आहेत. भारत हा देश मुस्लिम देश करण्याच्या विचारामध्ये आहेत आणि हे सगळं होत असताना आपण हिंदू समाज खऱ्या अर्थानं पाहतोय, नुसतं पाहतच राहतोय की आज घटना घडली पाहत राहतोय, उद्याही घटना घडली पाहत राहतोय, अशा घटनांवर घटना या ठिकाणी घड-